Panvel Uran मतदारसंघातील शेकाप व महाविकास आघाडीतील वाद चव्हाट्यावर आल्यानंतर शेकापचे ज्येष्ठ नेते जे.एम.म्हात्रे यांनी महाविकास आघाडीवरील नाराजी व्यक्त करत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आता नाराज असलेले जे.एम.म्हात्रे यांनी मुलगा प्रीतम म्हात्रे व नगरसेवक, पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. उलवे नोड येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाजप नेते आशिष शेलार व रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश सोहळा उलवेमध्ये पार पडला. यावेळी Panvel उरणमधील हजारो शेकापच्या कार्यकर्त्यांनी म्हात्रे कुटुंबियांसोबत प्रवेश केलेला आहे. दरम्यान Panvel Uran परिसरात जे.एम.म्हात्रे व शेकापची मोठी ताकद आहे. त्यामुळे म्हात्रे कुटुंबीय शेकापमधून बाहेर पडल्याने शेकापला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावेळी रवींद्र चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूयात.
मला सांगायला आनंद होतो की आज Raigad जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जे.एम.म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या Raigad जिल्ह्यामधील Panvel तालुका असेल, Uran तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण Raigad जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, ते सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज Raigad जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि Maheshbaldi ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे.एम.म्हात्रेजी ही Raigad जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून तिथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्या बरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्या बरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ याच्या येण्याने आलंय असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो.
Awaaz today साठी पंकज बेनमानशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.